नमस्कार, मी मनीषा. आज आपण करणार आहे पनीरची भुर्जी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे पनीर. ते कुस्करून घेतले किंवा तुम्ही खिसणीने खिसूही शकता. त्यासाठी लागणारे कांदा, बारीक चिरलेली 2-3 मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, 1 चमचा बटर, 1 चमचा बेसन पीठ, पावभाजी मसाला, तेल, मीठ, सुके मसाल्यातलं हळद, तिखट, धनेपूड, जिरे. इथे मी कढई ठेवली आहे गरम करायला. आपण गॅस चालू करूया. गॅस चालून कढई तापून घेऊया. कढई तापायला ठेवली. आता आपण त्यात एक चमचा, एक पळी तेल टाकूया. त्यामध्ये 1 चमचा बटर, आणि त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ. हे चांगलं खमंग भाजून घेऊया. गॅस बारीक करूया. आता त्यामध्ये आपण मिरची टाकूया. मिरची त्यामध्ये भाजून घेऊ आणि मग कांदा टाकूया. आता कांदा त्यात परतून घेऊया. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांदा पटकन भाजला जाईल. त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया.
आता गॅस बारीक करून त्यावर झाकण ठेवू आणि एक वाफ काढूया. आता आपण झाकण उघडून बघूया. बघा, त्याला तेल सुटलंय. आता यात आपण सुके मसाले टाकूया. हळद, तिखट, धना पावडर, थोडी मिरची पावडर टाकते आणि थोडासा पावभाजी मसाला. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकू आणि कांदा शिजवून घेऊ. त्यावर झाकण ठेवूया. तर आपण झाकण उघडून बघूया. वास खूप छान आलाय, वास मस्त सुटलाय. अजून 1-2 मिनटं झाकून ठेवूया. आता आपण झाकण उघडून बघूया कसं दिसतंय बघा. आता त्यात आपण हे पनीर टाकूया. आणि ते मिक्स करून घेऊ. त्यात थोडं मीठ टाकूया. मगाशी थोडं टाकलं होतं कांद्यासाठी, आता थोडंसं टाकूया. आणि कोथिंबीर. त्यावर झाकण ठेवूया. 5 मिनटं झाकण ठेवूया.
आता आपण खोलून बघूया. छान दिसते की नाही? परत एक थोडा झाकण ठेवूया. आपण आता बघूया उघडून. एक दोन मिनटं होऊन देऊया. गॅस मोठा केलाय, एक दोन मिनटं थांबूया. एकदा हलवून घेऊया. आता तयार झाली आपली पनीरची भुर्जी. आता आपण त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. कशी झाली नक्की सांगा. ही झाली पनीरची भुर्जी तयार, खाण्यासाठी एकदम रेडी.